Shree swami samarth, Jai Shankar. आपल्या स्वामींचा तारक मंत्र, या तारक मंत्राच्या शब्दातच तो अर्थ आहे. तारक म्हणजेच तारणारा. आपल्या स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेलं हे आश्वासन आहे, ही अमृत संजीवनी आहे, ती म्हणजे तारक मंत्र. आज बरेच भक्तजन आपण महाराजांची ही तारक मंत्राची सेवा करतच असतो. स्वामींना मनापासून आर्त भावनेने हाक मारली तर स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला दर्शन देतातच आणि त्याचे अनुभवही अनेक भक्तजन घेतातच आहेत. स्वामींची नेहमी शिकवणच आहे की तुझ्यातील मीपणा बाजूला ठेवून तू माझ्याजवळ ये. आणि आपल्या स्वामींनी आपल्याला अभयवचन दिलंच आहे की जो अनन्य भावाने त्यांची सेवा करेल, मनापासून स्वामींना हाक मारेल, स्वामी त्यांचा योगक्षेम, त्यांचा चरितार्थ स्वामी चालवते. स्वामींनी हा शब्द दिलाय म्हणून आपण नुसतंच बसून राहणं हे नाही, आपल्याला आपले कष्टही करायलाच लागतात. स्वामी आपल्या त्या कष्टांना फळ देत असतात. स्वामी आपल्या त्या कष्टांना आपल्या मनाप्रमाणे यश देत असतात. त्यामुळे स्वामींनी जरी आपल्याला हे अभयवचन दिलं असेल तरी आपण आपले कष्ट कर्म प्रामाणिक करायलाच हवेत. नाहीतर आपण कुठलेही कष्ट न करता स्वामींच्या पुढे, स्वामींच्या दरबारात काही मागण्यासाठी गेलो तर स्वामी हाकलून देतील आपल्याला. आता या स्वामींचा तारक मंत्राचा अर्थ प्रत्येक शब्दांनी जाणवतो. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी सांगतायत की अरे कुठलीही शंका मनात ठेवू नकोस, कुठलीही शंका ठेवून माझे नाम घेऊ नकोस, कुठली सेवाही करू नकोस, तू निर्भय हो, कारण तू माझ्यावर आता सर्व सोपवलं आहेस. आणि स्मर्तुगामी म्हणजे स्मरण करताच प्रकट होणारे, स्मरण करताच आपल्या मदतीला येणारे, अशक्यही शक्य करणारे हे आपले स्वामी. ह्या त्यांच्या शब्दातनं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. पण यासाठी नक्कीच आपल्याला आपल्याला आपल्या स्वामींवरचा विश्वास दृढ करायलाच हवा आणि आपल्याला आपली पात्रताही तेवढीच सिद्ध करण्यासाठी तयार असायला हवं. तेव्हा स्वामी अशक्य त्या शक्य गोष्टी करतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. आपण आपल्या स्वामींच्या चरणांपाशी लीन झालो ना, आपल्या स्वामींच्या चरणापाशी सर्व विश्व आहे. आपली ही स्वामी माऊली आपल्या भक्तांचं प्रारब्ध घडवणाऱ्यावरती तिच्या मायेचे पाखरण करतच असते. इहलोक सोडून परलोकी जायची वेळ जरी आली तरी स्वामी आज्ञेशिवाय त्यांच्या भक्तांना प्रत्यक्ष काळही नेऊ शकत नाही. अशी ही शक्ती आपल्या स्वामींची आहे. आपण परलोकात जरी असू तरी आपल्याला भिण्याचं कारण नाही आहे, कारण आपल्या भक्तांना प्रत्यक्ष सांभाळणारी शक्ती म्हणजे आपली स्वामी आहेत. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. आपण कधी कधी खूप लहान मोठ्या संकटांनाही घाबरतोच. त्यावेळेला आपले स्वामी आपल्याला सांगत असतात, अरे वेड्या, लहान गोष्टींना उगाच कशाला भीतोयस? तुझ्याजवळ तुझी ही स्वामी आई उभी आहे, तिला ओळखायला शिक. हा जन्ममृत्यूचा खेळ चालूच राहणार आहे, पण तू आपल्या स्वामी सेवेत आहे, त्याचा बालक आहे याची खुणगाठ मनी ठेव. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. आपल्या स्वामींवर गाढ श्रद्धा असेल तर स्वामी या दोन शब्दाचाच अर्थ समजू शकेल. आपली श्रद्धा तितकीच खोलवर असल्याशिवाय आपण स्वामी भक्त कसं होऊ शकणार? आयुष्यात अनेक प्रसंग हे येतात आणि त्यातनं आपल्याला स्वामीच तारणारे असतात. कित्येक संकटातून आपल्याला स्वामींनी बाहेर काढलेलं आहे, कित्येक वेळा त्यांनी हात दिलाय, त्याचा विचार आपण करायलाच हवा. अखेरच्या श्वासापर्यंत ते साथ देणार आहे, तेव्हा न डगमगता पुढे जात राहा, हा स्वामींचा या शब्दाचा अर्थ आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घे ह्या हाते. स्वामी आपल्या पंचप्राणांमध्ये म्हणजे प्राण, अपान, उदान, व्यान, समान यामध्ये या पंचप्राणांमध्ये आपले स्वामी आहेच. आपल्या स्वामींची विभूती आणि हे तीर्थ जे आपण हे मंत्र म्हणजे तारक मंत्र म्हणून घेतो, त्यात आपल्या स्वामींचाच अंश आहे. हे तीर्थ घेताना प्रत्येक संकटातून कसे आणि किती वेळा स्वामींनी आपल्याला बाहेर काढले, त्याची प्रचिती दिली आहे, ते आपल्याला स्वतःला आठवायचं आहे. श्रद्धेने मनापासून सेवा करणाऱ्या भक्तांना स्वामी त्यांचा हात कधीच सोडत नाही. ही खुणगाठ मनाशी ठेव हे या तारक मंत्रात सांगितलेलं आहे. आणि हो, खरंच स्वामी ज्यांचा हात धरतात ना त्यांचा हात कधीच सोडत नाही. फक्त विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. या तारक मंत्रामध्ये जे शब्द स्वामींनी दिलेले आहेत, जो तारक मंत्राचा प्रत्येक शब्द शब्द आहे, त्या प्रत्येक शब्दानुसार स्वामी पावलो पावली त्यांच्या भक्तांना प्रचिती देत आहेत. म्हणून तर तारक मंत्र इतकं पवित्र आणि इतकं तीर्थ ते प्रभावशाली आहे की त्यामुळे व्यसनी व्यक्तीही व्यसनापासून दूर होतात, हट्टी मुलंही दूर होतात आणि बरेच आजारापासूनही आपलं संरक्षण तयार होतं. इतकी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे आणि हे तारक मंत्र इतकं संरक्षण कवच आपलं आहे. त्यामुळे सा तारक मंत्राची सेवा तर नक्कीच करा. हट्टी मुलांसाठीही, व्यसनी लोकांसाठीही, जी कुठलीही इच्छा असेल त्यासाठीही, प्रत्येक आजारातनं दूर राहण्यासाठीही. तारक या शब्दाप्रमाणेच आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक आजारपणातून आपल्याला आपले स्वामी अलगद तारून येतात. फक्त आपल्या स्वामींवरती मनापासून विश्वास ठेवा आणि मनापासून हाक मारा आणि संयम नक्कीच ठेवा, कारण का स्वामी संयम बघतात, विश्वास बघतात. आपण फक्त त्यांनी घेतलेल्या प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण होण्याची गरज आहे. मग बघा, स्वामी कधीच तुमचा हात सोडणार नाही, नेहमी खंबीरपणे पाठीशी उभी राहतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.